अकोला जिल्ह्यातील हिवरखेड येथील गाडगेनगरच्या संत गाडगेबाबा मंदिरात बाल कीर्तनकार कृष्णा महाराज सदाफळे यांच्या कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. स्वर्गीय वासुदेव मारुती अस्वार यांच्या तेरवीनिमित्त हा कीर्तन सोहळा पार पडला. या कीर्तन सोहळ्यात बाल कीर्तनकार हरिभक्त परायण कृष्णा महाराज सदाफळे यांनी मोक्षप्राप्तीसाठी भगवंताचे नामस्मरण करून चांगले कर्म करणाऱ्यांच्या पाठीशी भगवंत सदैव पाठीराखा म्हणून उभा राहतो अशा शब्दात उपस्थितांना मार्गदर्शन केले. स्वर्गीय वासुदेवराव अस्वार व त्यांच्या धर्मपत्नी या दोघांचाही स्वर्गवास एकाच तिथीला झाला आहे. स्वर्गीय वासुदेव मारुती अस्वार हे पंढरीचे वारकरी संप्रदायाचे विठ्ठल भक्त होते. त्यांनी दरवर्षी नित्यनेमाने पंढरीची वारी केली असून त्यांचे सुपुत्र जयवंत, सुनील, ओमप्रकाश, सौमंदा पाटील हा परिवार सुद्धा वारकरी संप्रदायाशी निगडीत आहे. त्यामुळेच वडिलांच्या उत्तरक्रियेला या अस्वार परिवाराने कृष्णा महाराज सदाफळे या बालकीर्तनकाराचे कीर्तन आयोजित केले होते. MCN news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर, हिवरखेड.